चला तर आज तुम्हाला हातावरची पातळ बाटीचं चपातीचं पीठ कसं मळते तुम्हाला मी दाखवत आहे. इथे माझी ताई पीठ मळत आहे आणि या पिठाला खूप जास्त ताकद आणि मेहनत लागते आणि या पिठामध्ये जर तुम्ही मीठ कमी जास्त टाकलं की आपल्या हातावरच्या चपात्या फाटत राहतात. मग काय, ताई एकदम बेतवार मीठ टाकून दिलं आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याला मळत होती. मळता मळता ताईला अर्धा तास तरी लागलं या पिठाला. अर्धा तासपर्यंत हा पीठ मळत होती आणि त्याच्यानंतर अजून दहा पंधरा मिनटं तिनं मुरू दिलं, म्हणजे त्याला एकदम चांगलं मळून घेतली आणि हलकासा पाणीचा हात वरून मारून त्याला दहा मिनटं झाकून दिली. त्याच्यानंतर इथे माझी ताई आता बसलेली आहे चपाती हातावरची करायला. मी ताईला बोलले की ताई मला बोलत होती तू करतेस का? मी म्हटलं नाही बाई, आधी तू कर, तुझं पाहून मला जमेल. ताई माझी इथे करत होती आणि ताई बोलतच होती की आपलं पीठ अजून मुरलं नाही, अजून याला पाच दहा मिनटं मुरलं तर आपल्या चपात्या खूप छान होणार. तरी बी ताई इथे तीन जुड्या बनवून घेतली होती आणि माणसं खायला पण बसले होते. त्याच्यानंतर इथे मी गेली हातावरच्या पातळ बाटी करायला. इथे करता करता माझा हात एवढं कळ मारत होता, कारण मला खूप दिवस झाले सवय नाही. मागचा एक व्हिडिओ टाकलं होतं एकच चपातीचा, आता मला तीन ते चार चपातीचं टाकायचं होतं, तरी पण मी ते ट्राय करत होती आणि माझा खूप जास्त हात दुखलं. मी ताईला विचारलं तुझा हात दुखत नाही का? ताई बोलली की तू जास्त हात हलवते त्याच्यामुळे तुझा हात दुखतो. हळूहळू हा आपला किनारा दाबत राहायचं आणि किनारा जसं जसं तू दाबत चालली तसं तसं आपली पातळ बाटी मोठी होणार. तरी मी म्हटलं चला बाबा, मला जेवढं जमते तेवढं मी करते. ताई बोलली की तुला तू न जास्त ठोकत आहेस त्याच्यामुळं तुझा हात खूप जास्त दुखतो. आम्हाला कसं सवय आहे, आम्ही रोज संध्याकाळी हातावरची पातळ बाटीची जुडी रोजच खातो, वरण असो या मटण असो या कोंबड्याचा रस्सा असो. तुला आता ट्राय नाही, तू खूप दिवसानंतर केलेली आहे म्हणून तुला असं वाटत आहे. तरी पण मला ताई दाखवत होती. मी इथे हळूहळू हळूहळू एक चपाती टाकली, त्याच्यानंतर दुसरी चपातीची तयारी केली मी. आता तुम्ही म्हणसाल एकावर एक टाकायली आणि ते कच्चे राहणार का? असं काही नाही. इथे एकावर एक तुम्ही चार बी टाकले आणि पाच बी टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला एका एकाने फोडायचं आणि हलका हलका तेल मारायचं आणि त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तरी मी इथे दोन चपात्या टाकून घेतलेल्या. आता ही तिसरी चपाती, मला चार चपातीचा व्हिडिओ बनवायचं होतं. मागचा माझा एकच चपातीचा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झालेला आहे, मिलियनपेक्षाही लांब गेलेला आहे. म्हटलं चला आता आपण एका चपातीचा व्हिडिओ आपला एवढा व्हायरल झाला तर आज आपण इथे तीन ते चार चपातीचा व्हिडिओ आपण अपलोड करू. म्हणून मी इथे चार चपातीचा व्हिडिओ शूट करत आहे. तरी माझे हात खूप जास्त दुखायला लागले. मी काय म्हणते, जेव्हा माझी आई घरी जावाई बापू जेवायला यायचे ना तेव्हा खूप जास्त खुश असायचे. जावाईला माहीत असायचं की आता आपण घरी गेलो तर आपली सासू आपल्याला हातावरची पातळी बाटी आणि कोंबड्याचा रस्सा खाऊ घालते. जेवढं मला आवड नव्हतं माहेरीला यायला तेवढं माझे कारभारीला आवडायचं, कारण त्यांना माहीत आहे की तिथे जाऊन आपल्या हातावरच्या चपात्या आणि मटणाचा रस्सा, कोंबड्याचा रस्सा, खरीच गोष्ट आहे. हातावरची पातळी बाटी आणि कोंबड्याचा रस्सा एकच नंबर लागते. आणि आमची जावाईची पावन चारच आहे. बंजारा कास्टमध्ये बोलले की हातावरची पातळी बाटी खाता का आणि त्याच्याबरोबर कोंबड्याचा रस्सा खाता का, जावाई एकच नंबरावर तयार होऊन जातात. ते म्हणतात की हो, आम्हाला हातावरचीच पातळी बाटी पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमच्या सासरीमध्ये जाता तर तुमच्या सासू असेच बनवून खाऊ घालतात का? नक्की कमेंट करून सांगा. चला आता एकावर एक तर तीन चपाती टाकलेली आहे. भाजायच्या वेळेस मला खूप जास्त चटका लागत होतं, कारण मला सवय नाही. आणि ताईला मी बोलले की तुम्ही कसं भाजता, तुम्हाला चटके लागत नाही का, किती चटके लागतात? कारण आपल्या हाताला तेल असते आणि चपातीला भरपूर तेल असते, त्याच्यामुळं खूप जास्त चटके लागतात. ताईला बोलले की मला काहीतरी द्या फिरवायला, खरपी वगैरे.
ताई बोलली की बाजूला खरपी आहे ते घेऊन टाक. खरपी बघायला गेली तर ती भातामध्ये होती. मी म्हटलं ताई ती आता भातामध्ये आहे, तिला कसं काढू, काहीतरी दुसरा चमचा वगैरे दे. ताईनं काय बोलली की लगेच चमचा, मला चमचा तर नाही दिली पण तिनं चाकू काढून दिलं. ती बोलली की तू चाकून भाज, तुझ्या हाताला जास्त चटके लागतात कारण तुझ्या हातावर जास्त तेल आहे. आम्ही जेव्हा करतो तेवढं तेल लावत नाही, तर तू पहिल्यांदा दु दुसऱ्यांदा बनवत आहेस म्हणून तुला तेलाचा वापर थोडं जास्त करतेस. आणि त्याच्यानंतर मी इथे एकावर एक चार चपाती टाकली होती आणि आता त्याला भाजायला मला एवढा वेळ लागत होता. म्हणजे आपण एकावर एक चार चपाती टाकली तरी आपण त्याला फोडून एकावर एक भाजून घेऊ असं होऊ शकतो. त्याच्यानंतर इथे मला जुडी पण बनवायची होती. ताई बोलली आता तू शिकली. ताईला बोललो मला पायलीभर गहू दळून दे तुझ्याच गावातला, कारण आमच्या इकडे दळण जरा चांगलं देत नाही आणि मला आता गावी मी जिथे राहते तिथे जाऊन मला थोडे थोडे चपात्या हे करायचं आहे आणि शिकायचं आहे. मी आधी लग्नाच्या नंतर पण चपात्या खूप जास्त केलेल्या आहे, पण आता मी शहरामध्ये आले तेव्हापासून दहा बारा वर्ष झाले मी हातावरच्या पातळ बाटी करायचं विसरूनच गेली होती. आता पहिल्यांदा दुसऱ्यांदा मी ट्राय केलेली आहे, तरी पण मला खूप जास्त जमले. तुम्ही पण माहेरी गेल्यावर असंच करता का, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वाटतच असेल की परातीमध्ये किती जास्त पीठ आहे. आता ताई बोलली की हा पीठ आपल्याला कमीच पडणार आहे, अजून परत मळावं लागेल. पीठ हा पातळ आहे म्हणून आपल्याला खूप जास्त परातीमध्ये दिसतो आणि खरीच गोष्ट आहे, पातळी चपाती म्हटल्यावर एक जुडी नाही तीन जुडी सारखं खाऊन घेतात. लाटण चपाती आपण एक दोन खाऊन घेतो, पण हातावरच्या पातळ चपात्या खायला खूप चांगल्या लागतात लागतात. त्याच्यानंतर तर तुम्ही जे रात्रीचे शिळे चपात्या उरून जातात आणि सकाळी तुम्ही दुधाबरोबर चहाबरोबर खा, एकच नंबर लागते. मी लग्नाच्या नंतर ना असंच करायचे, मी आणि माझा देर ना रात्रीचे पातळी बाटीचे जुड्या उरून जायचे, आम्ही लपून ठेवायचो, कारण आम्हाला सकाळी चहाबरोबर या दुधाबरोबर खायला खूप जास्त आवडत होतं. तुम्ही पण असंच केलं का? जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्हाला जुडी अशी आवडायची आणि तुम्ही लपून ठेवले का, नक्की कमेंट करून सांगा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला हातावरच्या पातळ बाटीचा आवडला असेल तर नक्की मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या या जुडी खायला.